नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी बनवणार आहे मसाला पास्ता. तर हे पास्ता इथे घेतलेले आहेत. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे. ते पाणी आता आपण उकळत ठेवूया आणि मध्ये आपण त्याच्यामध्ये साधारण थोडंसं तेल घालूया, जेणेकरून ते पास्ता एकमेकांना चिकटणार नाहीत. इथे 1 ते 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल घालून झालं की आपण ह्याच पाण्यामध्ये मीठ घालणार आहोत, जेणेकरून थोडासा खारटपणा त्या पास्तामध्ये जाईल. हे पास्ता आपण आता ह्या पाण्यामध्ये घालूयात. सगळे खाणार आहेत घरचे, त्यामुळे हे मगाशी आराध्याला केलेलं अर्धा पाकीट, मधली वेळ त्याची संध्याकाळची. आता रात्रीच्या वेळेला हे करतोय आम्हाला. आराध्या म्हणाली खायचं आहे तर ती पण खाईल, म्हणून सगळंच घेतोय. आता हे आपण नरम होण्यासाठी ठेवून देऊया. पाणी उकळत जाईल तसतसं हे नरम होत जाईल, शिजत जाईल. तर एकीकडे शिजतंय, तर आपण एका बाजूला कांदा आणि टोमॅटो चिरून घेऊया. टोमॅटो चांगला धुवून घेतोय. मध्ये मध्ये पास्ता ढवळत राहायचा आहे.
इथे कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून झालेला आहे आणि थोड्या वेळाने मग आपण कोथिंबीर चिरून घालायची आहे, ते आत्ता नाही, नंतर घालूया. एकीकडे मी बघतो पास्ता कुठपर्यंत शिजला. थोडा वेळ लागणार आहे अजून. आपण एक बघूया, एक चेक करूया की शिजला की नाही. थोडा पाहिजे, एक 3-4 मिनटं. 3-4 मिनटं झालेली आहेत. पुन्हा आपण बघूया. दिसतायत तर शिजल्यासारखे दिसतायत. नंतर पण थोडंसं लागेलच शिजायला, मग एक 90% आपण त्याला शिजवलेलं आहे. चला आता पुढली प्रोसेस तुम्हाला दाखवतो. गॅस आपण बंद केलेला आहे आणि आता आपण दुसऱ्या भांड्यामध्ये त्याला गाळून घेऊया, म्हणजे पाणी खाली जाईल भांड्यामध्ये आणि पास्ता आपल्याला चाळणीमध्ये राहील. तेल टाकले असल्या कारणामुळे एकमेकांना चिकटणार नाही आहेत ते. वाफ पकडल्यामुळे कढईला चिकटले ते. नवीन कढई घेऊ आपण आता आणि मसाला पास्ता बनवायला घेऊया.
तर पास्ता बनवायला इथे मी कढईत तेल घेतलेलं आहे आणि हा मी देशी स्टाईलने पास्ता बनवतो आहे. तर बघूया, तेल गरम झालं की मोहरी टाकायची थोडीशी आणि त्याच्यानंतर मोहरी तडतडली की जिरं आणि ते सगळं झालं की कांदा घ्यायचा परतायला आणि टोमॅटो, असं एकत्र मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे मी थोडा pasta masala नव्हता म्हणून मॅगीचा सब्जी मसाला घेतलेला आहे, तो इथे थोडा टाकलेला आहे. तो मगाशी शिजवलेला पास्ता होता तो आपण या कढईमध्ये घालणार आहोत. कढई थोडी कमी पडली असं वाटतंय, पण ठीक आहे, होऊन जाईल. आता थोडंसं आपण पाणी घालूया. चांगलं एकजीव करून घेऊया. आता पुन्हा आपण इथे सब्जी मसाला घालत आहोत मॅगीचा. मगाशी आपण इथे चांगलं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आपण अजून याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे, पण त्या पाण्यामध्ये आपण मीठ घातलेलं होतं. ते पाणी जेव्हा पास्ता जेव्हा बॉईल होत होते ते मीठ त्याच्या पास्तामध्ये थोडंसं ॲब्झॉर्ब झालं असणार, त्यामुळे जास्त मीठ लागणार नाही याला, ते त्याची काळजी घ्यायची तेवढी. तर आपण मीठ घालूया. मीठ घेतलेलं आहे, लागेल तसं आपण पुन्हा कमी जास्त करू शकतो, पाणी वाढवायचं जास्त झालं असेल तर. पण माझा अंदाज आहे की ठीक योग्य असेल. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
वाटल्यास पाणी लागत असेल तर पाणी आपण ॲड करू शकतो. स्मेल तर खूप छान येतोय. इथे कोथिंबीर मस्त धुवून घेतलेली आहे, ती आपण आता चिरूया आणि पास्त्यामध्ये ॲड करूया. आत्ता आपण थोडीशी ह्याच्यात घालतोय आणि नंतर आपण गार्निशिंगला पण ठेवून देऊया थोडीशी. मध्ये मध्ये कढईला पास्ता चिकटतात, ते चिकटू नयेत म्हणून आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. पुन्हा चांगले मिक्स करून घ्यायचे. हे चीज मी घरी केलं होतं, आता आपण ते किसून या पास्त्यामध्ये घालूया. एक टेस्ट करायला बघूया. एक नंबर झालेली आहे. आत्ताच थोडी टेस्ट केली, मीठ बीट कसं आहे ते बघायला. खूप छान झालेली आहे. आता फक्त मिरी पावडर टाकली थोडीशी की आपला पास्ता रेडी. इथे मिरी पावडर घालतोय. तर अशा तऱ्हेने आपला मसाला पास्ता देसी स्टाईल तयार आहे. आता मी प्लेटिंग करतो. मनीषा आणि मी आता घेतो हे पास्ता खायला. आराध्याला वाटलं तर आराध्या पण घेईल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. मस्त राहा, आपली आपली काळजी घ्या.